अहिल्यानगर जिल्ह्यातील jamkhed तालुक्यात शुक्रवारी म्हणजेच 19 सप्टेंबर रोजी आयोजित आमसभेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांचे आक्रमक रूप आपल्याला या आमसभेत दिसून आले. कारण काय आहे तर jamkhed नगर परिषदेच्या गटार योजनेत ठेकेदारांकडून होत असलेल्या निकृष्ट दर्जाबाबत किंवा त्याच्या कामाबाबत नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी केलेल्या होत्या, पण अधिकाऱ्यांकडून या सगळ्या गोष्टींमध्ये टाळाटाळ आणि मोघम उत्तरं मिळत असल्यानं किंवा मिळाल्याने पवार हे यावेळी संतापले होते आणि त्यांनी कधी न ते आक्रमक आपल्याला ते झालेले पाहायला मिळाले. थेट अधिकाऱ्याला देखील झापलं. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती लाखो व्ह्यूज या गोष्टीला मिळालेल्या आहेत. पण दुसरी बाजू पाहिली तर या सभेत नागरिकांनी गटार योजनेच्या कामात दर्जा नसल्याच्या तक्रारी उपस्थित केल्या. एका नागरिकानं सांगितले की काम निकृष्ट आहे, ठेकेदार हे फसवत आहेत. यावरती अधिकाऱ्याने असमाधानकारक उत्तर दिलं, ज्यामुळे रोहित पवारांनी त्याला धारेवर धरलं आणि त्याला झाप झाप झापलं देखील. आत्तापर्यंत गोट्या खेळत होता का? तक्रार करणारे नागरिक हे बावळट आहेत का? तू मिजासखोर बनून ॲटिट्यूड दाखवू नकोस, हा तुमच्या बापाचा पैसा नाही आहे, हा लोकांचा पैसा आहे, असं कठोर शब्दांत पवार यांनी त्याला झापलं देखील. पुढं ते म्हणालेत की अशा प्रकारचं निकृष्ट काम आणि बेफिकीर वृत्ती सुरू राहिली तर लोकांना थेटपणे शेण थापायला सांगा, कामचुकार अधिकाऱ्यांना लोक हे माफ करणार नाहीत, असं देखील त्यांनी म्हटले. गेल्या काही महिन्यांपासून jamkhed नगर परिषदेत सुरू असलेल्या गटार योजनेबाबत नागरिकांच्या तक्रारी या वाढलेल्या होत्या. प्रशासनानं त्याची दखल घेतली नव्हती, त्यामुळं आमसभेत हे प्रकरण उफाळून आलं. सभागृहात काही काळ हा तणावपूर्ण वातावरण निर्माण देखील झालेलं होतं. यावेळी अनेक अधिकारी आणि मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते, पण उपस्थित नागरिकांनी रोहित पवारांच्या भूमिकेला जोरदार अशी दाद दिली आणि टाळ्या वाजवल्या. पैसा जनतेचा आहे, काम जबाबदारीनं हे झालंच पाहिजे, बेफिकीर वृत्ती सहन केली जाणार नाही, असा स्पष्ट संदेश पवारांनी प्रशासनाला यावेळी या आमसभेत दिला होता. रोहित पवार हे कर्जत jamkhed विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार आहेत आणि ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी गटातील एक प्रमुख नेते आहेत. त्याचबरोबर पाहिलं तर jamkhed मध्ये भाजपचेच नेते आणि आमदार असलेले विधान परिषदेचे आमदार आणि विधान परिषदेचे ते अध्यक्ष असलेले राम शिंदे यांच्यात त्यांचं हे वैर आहे आणि ते एकमेकांचे विरोधक देखील आहेत. आता त्यांनाच या गोष्टीची काही किनार आहे का असं देखील अस्पष्टपणे किंवा संवैधानिक अशा या गोष्टीतून काही समोर येते का ते पाहावं लागेल. आक्रमक शैलीमुळं sharad pawar हे यांच्या गटातील हे आमदार रोहित पवार ओळखले जातात. या व्हिडिओ सध्या व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावरती अनेकांनी पवारांच्या भूमिकेचं कौतुक केले, तर काहींनी अधिकाऱ्यांच्या कामकाजावरती थेटपणे प्रश्नचिन्ह उपस्थित केले. हे प्रकरण स्थानिक प्रशासनातील जबाबदारीच्या मुद्द्यावरती प्रकाश टाकते आणि आगामी काळात योजनांच्या अंमलबजावणीवरती अधिक लक्ष देण्याची गरज देखील तेवढंच अधोरेखित देखील करणारं हे प्रकरण आहे. मात्र या आमसभेत ज्या पद्धतीनं रोहित पवार यांनी संबंधित अधिकाऱ्याला झापलं ते योग्यच आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. कारण की गेल्या अनेक दिवसांपासून या तक्रारी होत होत्या आणि मात्र अधिकाऱ्यांकडून याबाबत टाळाटाळ ही होत होती. त्यामुळे या आमसभेत या प्रश्नाला महत्त्व असं प्राप्त झाले आणि रोहित पवार यांनी जे झापले त्याबद्दल देखील त्यांना एक प्रकारे दाद मिळाले, सहानुभूती मिळाली. परंतु दुसरीकडे आपण पाहिलं तर याच jamkhed विधान मतदारसंघात भाजपचेच विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा तो बालेकिल्ला होता, भाजपचाच बालेकिल्ला. मात्र गेल्या 2 टर्म भाजपच्याच राम शिंदे यांना रोहित पवार यांच्याकडून आपला पराभव हा स्वीकारावा लागला आहे. सध्या ते विधान परिषदेचे आमदार देखील आहेत आणि सभापती देखील आहेत. मात्र याला कुठेतरी येथील त्यांच्याही वरच्या अधिकारी आहेत ते कुठेतरी आडकाठी आणतात, ते कशा पद्धतीने वागतात हे रोहित पवार यांनी आमसभेत हे दाखवून दिलंय. त्यांना कुणास तरी राजकीय पाठिंबा आहे का असंही देखील त्यावेळी चर्चिलं गेलेलं होतं. परंतु हे सगळ्या ज्या घटना आहेत त्या पडद्यामागे घडतात का असं देखील रोहित पवार यांनी या माध्यमातून सूचक असं देखील दाखवून दिलेलं आहे. कारण की रोहित पवार यांनी प्रशासनावरती आपला वचक हा कायम कसा राहील आणि कशा पद्धतीने ठेवला जाईल हे देखील यामधून त्यांनी नामनिर्देशित केलेलं आहे किंवा तशी दिशादर्शक शैली त्यांची या माध्यमातून दाखवून दिलेली आहे. एकूणच पाहिलं तर अधिकाऱ्यांनी देखील जबाबदारीनं वागून नागरिकांचे प्रश्न हे न टाळता सोडवले पाहिजेत, नाहीतर अशाच पद्धतीने अधिकाऱ्यांवर देखील रोख हा कायमचा राहील आणि त्यांना वेळोवेळी अशा प्रश्नांना, अशा परिस्थितीला तोंड द्यावं लागेल आणि परिस्थिती ही हाताबाहेर जाऊ नये असाच इशारा रोहित पवार यांनी यावेळी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दिलेला आहे आणि आपला प्रशासनावरती वचक ठेवण्याचा त्यांचा जो शैली आहे ती त्या माध्यमातून दाखवून दिलेली आहे.